नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण भारताचे सर्वात पहिले गणितज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ आर्यभट्ट यांच्याविषयी अधिक माहिती घेऊयात. आर्यभट्ट हे आपल्या भारतातील सर्वात पहिले गणितज्ञ आहेत. आर्यभट्टांच्या जन्मस्थानाबद्दल निश्चित असा पुरावा नाही, परंतु त्यांनी कुसुमपुरा येथे ज्ञान प्राप्त केल्याचा उल्लेख आहे. यावरून त्यांचा जन्म बिहार राज्यातील पटना येथे झाला असावा असा समज आहे. थोर गणितज्ञ आर्यभट्ट यांना अश्मकाचार्य या नावाने देखील ओळखतात. आज आपण त्यांनी लावलेले शोध याविषयी अधिक माहिती घेऊयात. आर्यभट्ट यांचा अंकगणित, बीजगणित आणि भूमिती यांचा अभ्यास होता. वयाच्या 23व्या वर्षी त्यांनी बीजगणित आणि ज्योतिषावर आधारित ग्रंथ लिहिला. म्हणूनच आर्यभट्टांना बीजगणिताचे जनक असे देखील म्हणतात. आर्यभट्टांची सर्वात मोठी देणगी म्हणजे त्यांनी शून्याचा शोध लावला. यामुळे आपल्याला चंद्र आणि पृथ्वी यातील अंतर मोजणे शक्य झाले. आर्यभट्टीय किंवा आर्यसिद्धांत या ग्रंथात वर्तुळाचा परीघ आणि व्यास यांचे गुणोत्तर आर्यभट्टांनी मांडले. यावरून त्यांची पायची किंमत येते. 3.1416 ही पायची किंमत 5व्या शतकापर्यंत सर्वोत्तम किंमत मानली जाते. आर्यभट्टांनी 5व्या शतकात पृथ्वी गोल आहे हा सिद्धांत मांडला. कोपर्निकसच्या 1000 वर्षे अगोदर आर्यभट्ट यांनी आपल्या ग्रंथात पृथ्वी गोल आहे असा सिद्धांत मांडला. त्याचबरोबर पृथ्वीचे आकारमान देखील त्यांनी सांगितले. एका वर्षातील दिवसांची संख्या ही 365.29 असते हे देखील त्यांनी सांगितले. आर्यभट्ट यांना ग्रहणाची शास्त्रीय कारणमीमांसा ज्ञात होती. अमावस्येला सूर्यग्रहण व पौर्णिमेला चंद्रग्रहण याचा संबंध चंद्र व पृथ्वी यांच्या सावल्यांशी आहे हे त्यांना माहीत होते. आर्यभट्टांचे शिष्य वराहमिहिर यांच्या साहित्यातील संदर्भानुसार आर्यभट्टांनी आर्यसिद्धांत नावाचा एक ग्रंथ रचला होता आणि त्याचे 4 भाग करण्यात आले होते. त्यातील पहिला भाग म्हणजे गीतिकापद. या भागात 13 श्लोक आहेत. त्यात त्यांनी ब्लॅक होलचे पूर्ण वर्णन केले आहे. यावर आजचे आपले आधुनिक विज्ञान पूर्णपणे आधारलेले आहे. दुसऱ्या भागात गणिताचे श्लोक आहेत. यात 33 गणिताचे श्लोक आहेत, ज्यात अंकगणित प्रगती, भूमितीय प्रगती, घनमूळ, वर्गमूळ अशी प्रकरणे आहेत. तिसरा भाग हा कालक्रियपद. यात 25 श्लोक असून यात वेळेचे युनिटचे वर्णन आहे. सोबतच ग्रहांच्या स्थितींचेही वर्णन केलेले आहे. या भागात पृथ्वीचे परिवलन, परिभ्रमण योग्यरित्या मोजले आहे.
याचा उपयोग पंचांग तयार करण्यासाठी देखील होतो. ग्रंथाचा शेवटचा भाग आहे गोलपथ. यात 50 श्लोक असून यात त्रिकोणमिती, भूमितीचा तपशीलवार उल्लेख आहे. पृथ्वीच्या आकारामुळे दिवस व रात्र होतात. खगोलीय गोलांचे पैलू व विषुववृत्ताबद्दल या भागात त्यांनी सांगितलेले आहे. ज्योतिषशास्त्राचे वर्णन देखील आपल्याला या ग्रंथात आढळते. पृथ्वी सूर्याभोवती फिरते हा महत्त्वाचा शोध त्यांनी लावला. तसेच गणितातील दशांश अपूर्णांक याचा देखील उल्लेख त्यांच्या ग्रंथात आढळतो. आर्यभट्टांचे निधन इसवी सन 550च्या जवळपास झाल्याचे दिसून येते. विद्यार्थी मित्रांनो, 15 एप्रिल 1975 साली भारताने एक कृत्रिम उपग्रह अवकाशात सोडला. हा आपला पहिला उपग्रह होय. या उपग्रहाला आर्यभट्ट यांच्या 1500व्या जयंतीनिमित्त आर्यभट्ट यांचे नाव देण्यात आले. आंतरराष्ट्रीय खगोल संस्थेने देखील चंद्रावरील एका खड्ड्याला आर्यभट्ट यांचे नाव दिलेले आहे. इस्रोने स्ट्रॅटोस्फिअर या आवरणातील एका जीवाणूस आर्यभट्ट यांचे नाव दिले. अशा या आपल्या भारतीय संस्कृतीस शतशः नमन.